स्वागत आहे धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगर जमात बांधवांना आता कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याप्रमाणेच महाराष्ट्रातही प्रति सिद्धरामय्या व्हावा लागेल तरच धनगर एस टी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल आणि धनगरांना एस टी आरक्षण मिळेल असा आशावाद प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी व्यक्त केला आहे ते आरेवाडीच्या बिरोबाबणात बोलत होते आज हाके यांनी भल्या पहाटे बिरुदेवाच्या आरतीला हजेरी लावली आणि त्यानंतर त्यांचा देवस्थान समितीमार्फत सत्कार करण्यात आला दरम्यान आमचे प्रतिनिधी अमोल पांढरे यांनी त्यांच्याशी धनगर एस टी आरक्षणासह हो विविध प्रश्नांवर चर्चा केली पाहूयात या संदर्भातला हा विशेष वृत्तांत सिक्के मराठी न्यूजचे मुख्य संपादक चंद्रकांत खरात कवटे महाकाळ मल्हार महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि लाडके नेते सन्माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मण सर आज आरेवाडी विरोधबनामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी पहाटेच्या आरतीला हाजरी लावत सर्व भाविक भक्तांशी संवाद साधलेला आहे तरी देखील काही प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित आहेत त्या प्रश्नांचा आपण हक्के सरांच्याकडून या ठिकाणी उत्तर घेण्याचा प्रयत्न करत सर पहिला प्रश्न तुमच्यावरती जो पुण्यामध्ये अटॅक झाला त्या संदर्भातला काय सांगत तर सविस्तर आपल्या सर्व संस्थांना करणार कोणते आपल्या समाजामध्ये खरं तर महाराष्ट्रामध्ये एखादा व्यक्ती अठरा पकड जातींची भाषा बोलतोय ओबीसीची भाषा बोलतो आहे आणि गावगाड्यातल्या शोषितांची वंचितांची भाषा बोलतो आहे आणि कायदेशीर कायदेशीर आणि तात्विक भूमिका मांडतोय आणि खूप कायदेशीर भाषा बोलतोय हे कुठंतरी शल्य त्यांच्या मनामध्ये होतं आणि हा माणूस कुठं सापडत नाही मग या माणसाला बदनाम कसा करायचा हा एकमेव दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून काही लोकांनी मला पहिल्यांदा असं दहशतवाद दहशतची ज्या पद्धतीनं दहशत दाखवली जाते म्हणजे भीती निर्माण करण्याचा प्रयत्न झुंडीनं येऊन पकडण्याचा प्रयत्न आणि शूट करण्याचा प्रयत्न केला खरं तर हा एक मेंढपाळाचा पोरगा आहे एक धनगराचा पोरगा आहे आणि हा खूप ताकदीनं पुढे येतोय या निरा पोटी त्यांनी हा भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला <laughs> आम्ही लढणारी माणसं आहोत आमच्या तुम्हाला भांडायचं ना तुम्ही समोर न या पण हे फेकडा चालला <laughs> होता <भेकड़ा> चा <laughs> पण लढणारा माणूस त्या ठिकाणी फेरकेल त्यांना संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिला तो काय प्रकार होता तुम्ही त्या दिवशी दारू केली होती का बिरोबाच्या बनात मी बिरोबाच्या बनामध्ये आहे तोच दिवस सोडा पण मागील दोन पाच वर्षामध्ये जरी लक्ष्मण हाके कुठल्या बार मध्ये कुठल्या हॉटेलमध्ये दिसला असेल तरी कुणीही दाखवावं माझं म्हणणं एकच आहे की पंधरा वीस मिनिटातच दारू अंगातनं जाते कशी निघून पंधरा वीस मिनटानंतर पुढं शेकडो कॅमेरे आणि माणसं उभी होती आणि विशेष म्हणजे मराठा आंदोलक होते त्यातल्या एकाही माणसाला माझी कुठं बोबडी वळलेली दिसली नाही एकाही माणसाला माझा कुठं वास आला नाही माझ्या तोंडाचा कुठं पावलं अडखळलेली दिसली नाही आणि याच्याही पलीकडे जाऊन सिव्हिल हॉस्पिटलचा रिपोर्टसुद्धा तो आला तोही निगेटिव्ह आला मग हे सगळं असताना हा बदनाम करण्याचा योद्धा ज्यावेळी होत नाही योद्धा ज्यावेळी नामोहरम होत नाही त्यावेळी त्या योद्ध्याला बदनाम करण्याचा प्रयत्न आजपर्यंत इथल्या व्यवस्थेने केला आहे अहो फुलेंवरती मारेकरी पाठवलेले आहेत बाबासाहेबांवरती मारेकरी घातलेले आहेत सावित्रीबाई फुलेंना या प्रसंगाला सामोरं जावं लागलेलं आहे अनिष्ट प्रवृत्ती या सग प्रवृत्तीच्या विरोधामध्ये नेहमी काम करत असतात आम्हाला आमच्या अठरा पगर जातीचा आमच्या विशेष करून गावगाड्यातल्या माणसांचा आवाज बनण्याचं जर एक चांगली संधी आपल्या रूपानं मिळत असेल त्याच्यावरती असल्या हल्ल्यांना आम्ही घाबरणारे नाही आणि आमचा लढत नाही पण तुम्हाला त्यांनी गाठलो कुठं तुम्ही त्या दिवशी होता हॉस्पिटलमध्ये होता होता हे बघा माझ्या घरापासून आठशे मीटर अंतरावरती होतो आठशे मीटरवरून मी माझी गाडी आणि पोलीस कॅनवाय मी सोडला आणि मित्राच्या घरी फक्त थोडंसं जेवण करायचं आणि दोन मिनिटात घरी सोडून एवढंच त्याच्याबरोबर ठरत होतो डिपार्टमेंटचे त्यावेळी त्यावेळी नव्हती फक्त वीसच मिनिटं नव्हती खाली येऊन माझ्या घराजवळ थांबली होती तेवढ्या कालावधीत त्याचा दुपारी तीन वाजल्यापासून हो ले। लेखी होता त्याचे सगळे पुरावे सापडलेले आहेत पाच वाजता हीच मुलं मला येऊन भेटून गेली होती त्यामुळं हा एक पूर्वनियोजित कट होता पण अशा कटाला घाबरणार आहे तुम्ही आम्ही अरे गावगाड्यातली तुम्ही आम्ही धनगर बांधव आहोत मेलपाळ बांधव आहोत आणि आमचं आरक्षण वाचवणं टिकवणं आणि या सगळ्या सगळ्यावरती पण गिरोबाच्या बनात गिरुदेवाच्या साक्षीनं लक्ष्मण हक्केसर यांनी या विषयावरती पडदा टाकलेला आहे आणि हा विषय जो आहे तो देवाच्या साक्षीनं त्यांनी संपवलेला आहे त्यांनी असं सांगितलेलं आहे की योद्धा ज्यावेळेस शरण जात नाही त्यावेळेस त्याला बदनाम केलं जातं सेनापती ज्यावेळेस शरण येत नाही त्यावेळेस त्याला बदनाम केलं जातं पण हा तर सेनापती नव्हे सरसेनापते आहे असं म्हटलं तर वावरतो नाही हक्केसर आता आपण रिझर्वेशनवर काय अवस्था आहे ओबीसी आरक्षणाची आणि कोणती प्रमाणपत्राच्या नावाखाली जी घुसखोरीत चाललेली आहे त्यासंदर्भात बघा एकतर आपलं पहिलं समाजरत्न शिवाजीराव बापू शेंडगे आणि मंडल आयोग आणि तत्कालीन सगळे नेते बहुजनांचे या नेतृत्वाच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला ओबीसी म्हणजेच एंटीचं आरक्षण भेटलेलं आहे हे ताटातलं आरक्षण वाचवणं आपल्या बाळं शिक्षण घेत आहेत नोकऱ्या करतायत इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेत आहेत मेडिकलला ॲडमिशन घेत आहेत ते हक्काचं साडेतीन टक्के रिझर्वेशन म्हणजेच आपलं सत्तावीस आणि दोन म्हणजे एकोणतीस टक्के आरक्षण वाचवणं ही आपली पहिली प्रायोरिटी आणि त्यासाठी आपण चढत आहोत याच्या पलीकडे जाऊन आमची एस टीची लढाई आमच्या चार पिढ्या या एस टीच्या लढाईमध्ये गारत झाली आहे की एस टीची लढाई लढायची का आहे ते ताटातलं आरक्षण वाचवायचं हा एक मोठा प्रश्न माझ्या दंगल समाजातल्या तरुणांसमोर नेत्यांसमोर आहे की हातातलं सोडायचं म्हणजे पुढा आम्हाला बंगल्याची आशा दाखवली जाते पण आहे ती झोपडी सोडायची का आणि रस्त्यावर यायचं का उघड्यावर यायचं का ही एक विचार करण्याची एक आज धनगर समाजाच्या तुरुणावरती वेळ आलेली आहे म्हणजे आम्हाला सूटबूट मिळणार आहे म्हणून आमच्या अंगावरची अंडरपँट आणि बनियन काढून द्यायचं आणि स्वतः रिकामं व्हायचं अशी एक वेळ आमच्यावर आलेली आहे पण महाराष्ट्रातल्या या माझ्या विरोबाच्या बनामध्ये धनगर समाजाच्या तरुणांना माझं सांगणं आहे आपल्या ताटातलं आरक्षण ताटातला घास आपल्याला वाचवायचं आहे आणि हा खास वाचवण्याची जबाबदारी या माझ्या महाराष्ट्रातल्या साडेचारशे जातीचं नेतृत्व करण्याची जबाबदारी चारशे जातींच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्याची जबाबदारी माझ्या धनगर समाजाच्या तरुणावरती आहे कारण गावगाड्यामध्ये मनगटाला मनगट लावायची ताकद फक्त धनगर समाजात आहे हे ओबीसीचं आरक्षण वाचवायला गावगाड्यातला माळी साळी कोळी तेली हटकर धनगर सनगर मंजारी लोणारी परीत गुरव वर्षी नाविक सुतार मोहार कुंभार यांच्यापेक्षा बेरड बेडर रामोशी या सगळ्या लोकांपेक्षा गावगाड्यामध्ये या सगळ्या लोकांची बाजू घेऊन ठामपणे उभं राहायची हा महाराष्ट्र आमचा आहे हा महाराष्ट्र कोणाच्या बापाची झगिरी नाही हे दाखवून देण्याची वेळ माझ्या या महाराष्ट्रातल्या माझ्या धनगर समाजाच्या तरुणावर आलेली आहे आणि माझ्या बिरोबाच्या बनामध्ये अरे आमचा देव घोड्यावर बसणार आहे आमच्या खंडोबाच्या हातामध्ये खांडा तलवार आहे माझा बिरोबा देव हा अनिष्ट प्रवृत्तींच्या विरोधामध्ये लढणारा देव आहे त्यामुळे देवाला येऊन फक्त पूजा अर्चा करून चालणार नाही तर देवाची लढाऊ वृत्तीसुद्धा तुमच्या आमच्या मनामध्ये घ्यावी लागेल आणि या अनिष्ट प्रवृत्तींच्या विरोधामध्ये तुम्हाला मला लढावं लागेल परंतु सर ब्रेन आणि पेनच्या या लढाईमध्ये तुम्ही दुसऱ्यांच्या काय होतं गेल्या वर्षभरापासून मी संविधानाची भाषा बोलतोय गेल्या वर्षभरापासून कायद्या कानूनची भाषा बोलतोय गेल्या वर्षभरापासून एक सनदशीर मार्गाची भाषा करतोय पण पुढची व्यवस्था एवढी गेंड कातडीची बनलेली आहे की त्या लोकांना संविधानाची भाषा समजत नाही समजेन अशी झालेली आहे सोडून द्यायचं त्यावेळी कधी काळी मग झालेली दुर्लक्ष करायचं चा, हसायचं आणि सोडून द्यायचं त्यावेळी कधी काळी मग चा, बोलावं लागतं आमची दलित चळवळ पुढे आली दलित चळवळीमध्ये दे नामदेव ढसाळांची एखादी काव्य जर तुम्हाला आपण <laughs> महाराष्ट्राची अपेक्षा की आ... काही जणांच्या बाबतीत तुम्ही बोलत असताना सोडून तुम्ही तुम्ही त्यांचा आदर नाही बोलता माणसांना आमच्या गावगाड्यातल्या अठरा पगड जाती त्यांना धनगर दिसत नाही त्यांना गावगाड्यातला बलुता दिसत नाही गावगाड्यातला गाव आलुता दिसत नाही भटक्या विमुक्त जाती जमाती दिसत नाहीत स्वतःला राजा म्हणणारी माणसं ज्यावेळी जात स्वतःच्या जातीच्या आंदोलनाकडे लक्ष देतात तिथं जाऊन करमणूक करतात आणि तिथं जाऊन आमच्यावर परत टीका करतात त्या माणसांना अरे राजा राजा पहिला राजाच्या पोटी जन्माला यायचा आता राजा मतपेटीतनं <perfektionic Deepakata> जन्माला येतो लोकशाहीतनं जन्माला येतो संविधानातनं जन्माला येतो कधी काळी आमचा होळकरांचा वारसा कधी काळी तुमचा आमचा माणूस सुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर गेला पाहिजे तुमचा आमचा माणूस सुद्धा आमदार खासदार झाला पाहिजे अरे तुमची आमची माणसं गावच्या गावं तुमच्या आमची टाळकीच्या टाळकी तुमच्या आमचे आहेत पण ही माणसं कुठेतरी एकत्रित आली पाहिजेत फक्त एक जात एकत्र येऊन चालणार नाही तर गावगाड्यातल्या ह्या अकरा फगड जाती एकत्रित आल्या तर गेंड्यासारख्या कातडीच्या निरडावलेल्या माणसांना आपण याचा जाब विचारू जा शकतो या गोष्टी थोड्या आक्रस्ताळेपण अरे आमचा बाळूमामा सुद्धा अरे आम्ही गावगाड्यातली माणसं आम्ही शिव्यानी सुरुवात करतो शिव्यानी सुरुवात करतो म्हणजे आम्ही वाईट आहोत असं नाही आम्ही या गावगाड्यातली संस्कृती महाराष्ट्राची संस्कृती आमची आहे हजारो वर्षांचा इतिहास आमचा आहे तुम्ही अलीकडचा इतिहास दाखवताय आमचा इतिहास हजारो वर्षापूर्वीचा आहे आमचे जे प्रेरणा पुरुष आहेत गावच्या गावं वत नाहीत एका गावामध्ये एकाच आडनावाची माणसं आहे तुमचे जे विरोधक आहेत आरक्षणाच्या लढाईमध्ये जे विरोधक आहेत मनोज जरांगे पाटील ते देखील शिवराळ भाषा वापरतात आणि तुम्ही देखील पातळी सोडून पातळी सोडावी लागली ज्यावेळी इथल्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी आमदारांनी खासदारांनी फक्त जरांगेंना लेखी पाठिंबा देण्याचं सत्र सुरू केलं आणि आमच्या ह्या सगळ्या अठरा पकड पन्नास साठ लोकांच्या मागण्यां दुर्लक्ष केलं त्यावेळी शिव्या द्याव्या लागल्या उद्या छातीला धरून उभं पण करावं लागेल प्रसंगी कायदा घ्यावा लागेल इथं या देशामध्ये जगामध्ये अनेक क्रांत्या झालेल्या आहेत आणि तुम्ही आम्ही लढणारी माणसं आहोत जर इज्जतीनं मानानं सन्मानानं जर आमचा हक्क अधिकार जर देणार नसतील तर आम्हाला छातीला धरून हा संघर्ष उभा करावा आम्हाला आमरण उपोषण करण्यासाठी किंवा आंदोलन करण्यासाठी हा सगळ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे की तुम्ही जरांगे पाटलांच्याच गावात किंवा त्यांच्या गावाशेजारी झाला संपूर्ण महाराष्ट्रात कारण जो जरांगे ज्या गावामध्ये बसला त्या त्याच त्याच जागेपासून अडीच किलोमीटरवरती वडीगोदरी नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये इथून इथून चारशे किलोमीटर अंतरावरती मी गेलोय तर त्याच गावाच्या शेजारी धनगर समाजाचं गाव आहे त्या गावामध्ये मी जाऊन बसलो त्या ज्या नगरीमधून जो आमच्या हक्काने अधिकाराच्या विरोधातला लढा सुरू झाला ज्या वेशीमधून हा बेकायदा मागणा करणाऱ्या माणसाचा लढा सुरू झाला त्याच वेशीमध्ये जाऊन त्यांचा हा उन्मत्त वारू रोखायचं काम एका धनगराच्या पोरानं एका मेडपाळाच्या पोरानं या महाराष्ट्राला दाखवून दिले आहोत सगळ्या सोयाचा अध्यादेश आम्ही थांबवला हैदराबाद गॅजेट आम्ही थांबवलं ओबीसी मधून जी घुसखोरी झाली त्या घुसखोरीला आम्ही कायदेशीर चॅलेंज दिलं आम्ही ऍक्शन टेकन रिपोर्ट या शासनाचा मागवला आणि या महाराष्ट्रामध्ये गावगाड्यामध्ये राहणारी आम्ही माणसं आहोत आमचं सुद्धा तुम्हाला ऐकावं लागेल यामध्ये आम्ही शासनाला या गोष्टी आम्ही दाखवून दिल्या आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालो हे बघा मी या आरेवाडीच्या बनात उभा आहे या आरेवाडीच्या बनामध्ये ज्या समाजरत्न शिवाजीराव बापू शेंडगेरी जो राष्ट्रवादी नावाचा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केला या शरद पवारांनी सगळ्यात पहिल्यांदा पाठिंबा स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे यांनी दिला सगळ्यात पहिला पाठिंबा मग हे विष्णू अण्णा पाटील स्वर्गीय स्वर्गीय आर आर पाटील मग हे विजयसिंह महिते पाटील मग स्वर्गीय विष्णूंना ही सगळी माणसं महिन्या दोन महिन्यांनी जयंत पाटील महिन्या दोन महिन्यांनी राष्ट्रवादीत सामील झाली त्याच धनगर समाजाच्या त्याच शिवाजीराव बापू शेंगे पराभव या माझ्या कोटेमंकाळ मतदारसंघामध्ये शरद पवारांनी केला आहे ज्या बारामतीमधून आमची मतं घेतली ज्या महाराष्ट्रामधून प्रत्येक तालुक्यामधनं आमची गावच्या गावं आमची हजारोनं मतं घेतली तोच शरद पवार आमच्या हक्काने अधिकारावर बोलायला तयार नाही या महाराष्ट्रामध्ये एकही खासदार देशाच्या संसदेत जाणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी शरद पवार नावाचा अरे जो सत्तेत आहे जो रुलर आहे जो वर्षानुवर्ष ती पद स्वतःच्या घरामध्ये महाराष्ट्र ताब्यात घेऊन बसलेला आहे त्याला जाव विचारायला या महाराष्ट्राच्या मातीमधला माती तुमचा आमचा पोरगाच स्वर्गीय पी के कोकण जमलं नाही अकाली निधन झालं त्यांचं त्यानंतर आमच्या अनेक पिढ्या आम्ही आमच्या अनेक नेते त्यांच्याशी संघर्ष करतायत पण यश माझ्या बिरोबाच्या पणामध्ये मी तुम्हाला निश्चित सांगेन एक दिवस यश येणारच आणि एक दिवस सारंगे पाटील यांना त्याने फोस लावले असं निश्चित जरांगे पाटलांनी आंदोलन संपवलेलं होतं त्यांना रात्री जाऊन उचलून आणून त्यांनी आंदोलनाला बसवलं हो। तिथं जाऊन ते भेटले रोहित पवार त्यांचं चा आंदोलन चालवतात पण ओबीसीचं आंदोलन तिथूनच दीड किलोमीटर अंतरावरती आहे त्या आंदोलनाकडे आपण जावं त्यांच्या म्हणणं काय आहे मागण्या काय आहेत हे बघावं एवढं सुद्धा साधं तारतम्य या तुम्ही जे ज्या नेत्याचं नाव घेत आहे त्या नेत्याला किंवा त्याच्या पुढच्या वारसाला दिसलं नाही शेवटचे दोन प्रश्न विचारतो आता धनवीर आरक्षणासंदर्भातील खेलारी कुटुंबियांचं जातपट आणि प्रमाणपत्र रद्द के केलं जात नाही आहे पंढरपूरमध्ये अमरण उपोषण केलं उद्या सात तारखेपासून संभाजीनगरमध्ये गेलं आपली कार्य त्या ठिकाणी पुन्हा एकदा आंदोलनाला सुरुवात करणार आहे कुटुंब हे साधं जात पडताळणीचं प्रमाणपत्र रद्द होत नाही एस टी आरक्षण अंमलबजावणीचा जा जे जा आर कधी निघणार हे बघा एस टी एस टी तुम्हाला अशी भेटणार नाही मी खूप जबाबदारीनं बोलतोय तुम्हाला सिद्धरामय्या बनावं लागेल तुम्हाला राजसत्तेत जावं लागेल भीक मागली तर भिक्षा मिळते पण लढाईची भाषा केली की हक्क अधिकार आणि राजपट राजगादी मिळते तुमची गावच्या गावं एवढी असतील तर तुम्ही सिद्धरामय्या बनायचा प्रयत्न करा मागच्या भूमिकेतनं धनगर समाजाच्या तरुणांना बाहेर आलं पाहिजे डायरेक्ट राजनीती केली पाहिजे कारण या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाच पंचवीस पोरं जर महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून गेली आरक्षण सोडावं महाराष्ट्राचं अर्थमंत्रीपद महाराष्ट्राचं शिक्षण मंत्रिपद महाराष्ट्राचं महूल मंत्रीपद कधी धनगराच्या पोराला मिळालं लढाईचं सोडलं बाजूला गावच्या गावं मतदानाला कुणाच्या तरी दुसऱ्याला जाऊन मतदान करतात गावच्या गाव प्रत्येक तालुक्याला एक माणूस तयार झाला पाहिजे महाराष्ट्रातले अठ्यात्तर तालुके असे की धनगरानं धनगराला मतं दिली तर महाराष्ट्रात अठ्याहत्तर आमदार निवडून येऊ शकतात महाराष्ट्रात दहा ते बारा खासदार निवडून येऊ शकतात पण आता सरकार आरक्षण देण्याच्या मनस्थितीमध्ये मिळणार नाही तुम्हाला आरक्षण किरण लहटे असतील किंवा नरहरी असतील हे तेन्णारी बघा आदिवासी बांधव आपला कधीही शत्रू नव्हता नाही आदिवासी बांधव जिथं धनगर राहतो तिथं आदिवासी नाही किंवा जिथं आदिवासी राहतो ज्या नंदुरबारला ज्या गडचिरोलीला ज्या चंद्रपूरला तिथं धनगर समाज नाही आणि आदिवासी बांधव हा आमचा शत्रू कधी आमने सामने नव्हता पण आदिवासी मध्ये आणि धनगरामध्ये भांडण लावून देण्याचं काम तुम्हीच नाव घेतलेला हा शरदचंद्रजी पवार नावाचा करतो <laughs> त्यामुळं माझं धनगर समाजातील हा शरदचंद्रजी पवार नावाचा करतो त्यामुळं माझं धनगर समाजाच्या तरुणानं आहे ज्या आरेवाडीच्या बनात उभा आहे तिथं सुद्धा तुमचा माणूस निवडून द्या मग तो काळा असू द्या नकटा असू द्या चपटा असू द्या हेद्रा असू द्या बहिरा असू द्या तुमचा माणूस जर महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला तर तुमच्या हक्क अधिकारावर बोलल कधीतरी म्हणाल माझा समाज माझ्या अडचणी माझ्या पोरांच्या अडचणी हमालांच्या अडचणी ड्रायव्हरांच्या अडचणी मुंबईमध्ये राहणाऱ्या स्लम्स मध्ये झोपडपट्ट्या पट्ट्यामध्ये राहणाऱ्या माझ्या माणसांच्या अडचणी आपला माणूस निश्चित कायद्याच्या सभागृहात मांडेल दुसऱ्याच्या नरड्यात टाकण्यापेक्षा स्वतःच्या परड्यात टाका कधीतरी उगवल या माझ्या महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या लोकांचा आहे आपल्याला लढावं लागेल आपल्याला बनावं लागेल आपण अहो सिद्ध निश्चित हे बघा सिद्धरामय झालो सिद्धरामय्या झालो तर महाराष्ट्राचं वर्षाचं पाठी बजेट साडेचार लाख करोड रुपयाचं आहे धनगऱ्याला ज्या ज्यावेळी वेळी संधी द्यायची वेळ आली त्या त्यावेळी धनगऱ्याला फक्त पशुसंवर्धन खातं दिलंय आनंदराव देव खाते पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री दत्ता मामा भरणे पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री म्हणजे धनगऱ्याकडं बघण्याचा दृष्टिकोन मेंढराचा मंत्री <laughs> काय चाललंय तुमच्या आमच्याकडं तुमच्या आमच्यामध्ये तुमच्या आमच्यात गुणवत्ता नाही तुमच्या आमच्या टॅलेंट नाही तुमच्या आमच्याकडं पर्सनॅलिटी नाही तुमच्या आमच्याकडं नॉलेज नाही काय नाही तुमच्याकडं पण तुम्ही आम्ही एक नसल्यामुळं या माणसानी तुमच्या टाळूवरती मिऱ्या वाटण्याचं काम केलंय नगरीमधलं मी उदाहरण सांगतो अरे मिशा फुटल्या नाही त्यांना आमदारकीचे स्वप्न पडतात आणि आमच्या चार पिढ्या गायत झाल्या पण आमची माणसं कायद्याच्या सभागृहात जाऊ शकतात <laughs> कुठल्या बारक्या पोरा थोरांच्या नादाला लागायचं नाही आपल्या माणसाच्या माग ठामपणे उभं राहायचं गावातल्या आखाड्यात उतरायचं हार जितनंतर नंतर पण लढायला शिकलं पाहिजे लढायला शिकलं पाहिजे असं केसरांचं म्हणणं आहे एक शेवटचा दहा तारखेला आणि वडीच्या बनामध्ये दसरा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आप आपल्याला आणखी एक पाऊल या लढाईमध्ये पुढे टाकायचं आहे काय आव्हान करायला या मेळाव्याच्या अनुषंगाने समाज माझं माझं एकच सांगणं आहे भगवानगडावर वंजारी समाजाचा मेळावा भरतोय नागपूरला संघाचा मेळावा भरतोय मुंबईमध्ये तुमच्या आमच्याच ताकदीवर सेनेचे दोन मेळावे भरतायत नाही पण आरेवाडीमध्ये धनगरांचा मेळावा भरतोय बहुजनांचा मेळावा भरतोय फक्त धनगरांचा नाही तर गावगाळ्यामध्ये तुमच्या आमच्या बरोबर असणाऱ्या सगळ्या भटक्या विमुक्त जाती जमाती ओबीसींचा मेळावा भरतोय आरेवाडीसुद्धा माझ्या राजकीय सामाजिक पटलावर आली पाहिजे लक्ष्मण हाके आजपासून मी नांदेडला आहे लातूर जिल्ह्यामध्ये माझ्या कंटिन्यू सभा आहेत पण माझ्या आरेवाडीच्या मेळाव्याकडं माझं रक्तंदिवस दिवस लक्षात आहे कारण मला उद्या उद्या मला नांदेड जिल्ह्यामध्ये सभा आहे परवा दिवशी माझी लातूरमध्ये सभा आहे हिमायतनगरला सभा आहे मला तुम्हाला एकच सांगणं आहे की आरेवाडीमधला मेळावा हा सामाजिक मेळावा व्हावा आणि समाजाची बात वर्षभरासाठी तरुणांनी सामाजिक कार्यकर्त्यांनी राजकीय कार्यकर्त्यांनी त्या मेळाव्यामधून ऊर्जा घेऊन वर्षभराच्या आपल्या संघर्षासाठी सिद्ध व्हावं अशी माझी विनंती दोन हजार विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता महाराष्ट्रामध्ये समाजाला तुमचं आव्हान काय आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला माझं सांगणं आहे मराठवाड्यातनं हाच लक्ष्मण हाके खूप मोठं बोलत नाही पण चार ते पाच फक्त धनगरांचे आमदार आणतोय पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा चार ते पाच आमदार येऊ शकतात तुम्ही फक्त कुठल्याही पक्षात असा धनगराच्या माणसाला मतदान करा एवढंच आव्हान करेल मी माजलगावचा आमदार धनगराचा देईन गेवराईचा आमदार धनगराचा होऊ शकतो किंवा घनसावंगीचा आमदार धनगराचा होऊ शकतो मुखेडचा आमदार धनगराचा होऊ <hati> शकतो लोहाकंदारचा आमदार धनगराचा होऊ शकतो आम्ही तिथं रात्रंदिवस रक्ताचं पाणी करून रात्रीचा दिवस करून तिथं आम्ही बंजारा समाजाला बरोबर घेतलं आहे समाजाला बरोबर घेतलं आहे माळी समाजाला बरोबर घेतलं आहे गावगाऱ्यातल्या बलुत्या तालुक्याला बरोबर घेतलं आहे पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगोळा तुमचा झाला पाहिजे ते तुमचा झाला पाहिजे जत तुमचा झाला पाहिजे दक्षिण सोलापूर तुमचा झाला पाहिजे माळशिरस तुमचा झाला पाहिजे मानखटाऊ तुमचा झाला पाहिजे तुमच्या या भागामध्ये तुमच्या माणसाला तुम्ही मतदान करा एवढीच या बिरोबाच्या चरणी हात जोडून विनवणी करतो निसिद्ध सर समाजबांधव तुमचा येतील हक्के सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्हाला एस टी आरक्षणाचा जर प्रश्न सोडवायचा असेल किंवा धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीचा जार काढायचा असेल तर समाज बांधवांना पुढे यावं लागेल जमात बांधवांना पुढे यावं लागेल आणि त्यासाठी जमात बांधवांनी आपल्यातून कुणाला तरी पी सिद्धरामय्या करण्यासाठी आता पुढाकार घ्यावा लागेल पी सिद्धरामय्या हे कर्नाटकाचे मुख्यमंत्री आहेत ते धनगर समाजाचे आहेत आणि त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये देखील धनगरांचा मुख्यमंत्री करण्यासाठी धनगर समाजानं सज्ज झालं पाहिजे अशी भूमिका या ठिकाणी लक्ष्मण सरांनी मांडलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांनी या लढाईमध्ये मी चार ते पाच आमदार मराठवाड्यातून निवडून आणणार असा चंग देखील बिरोपनामध्ये व्यक्त केलेला आहे धन्यवाद हक्केसर आमच्याशी बोलल्याबद्दल आपला मित्र आपला कार्यकर्ता अमोल पांढरे जय मल्हार जय भार